कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या प्रलंबित मागण्यांसाठी गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जेलभरो आंदोलन करण्यात आले. यावेळी युनियनच्या नेतृत्वाखालील या आंदोलनात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मानधनवाढीची, ग्रॅज्युएटची अंमलबजावणी, पेन्शन योजना लागू करण्याबाबत शासकीय आदेश काढण्याची तसेच मदतनीसांना सेविका आणि सेविकांना मुख्य सेविका पदावर नियुक्ती करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी सरकारविरोधात जोरजोरात घोषणाबाजी आणि निदर्शने करत महावीर गार्डन येथून मोर्चा काढण्यात आला. राज्यभरातील 2 लाखाहून अधिक अंगणवाडी सेविका 4 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संपावर होत्या, परंतु अद्याप शासनाने त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत. त्यामुळे 15 जुलै 2024 पासून राज्यव्यापी आंदोलन सुरू झाले. सरकारकडून आश्वासने दिली गेली होती, मात्र त्याची पूर्तता झालेली नाही. यामुळे संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांकडून आप्पा पाटील आणि जयश्री पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे जेलभरो आंदोलन करण्यात आले. चला तर speed news 24च्या कॅमेऱ्यातून पाहूयात आंदोलनाची तीव्रता.
आज या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या अंगणवाडी सेविका जेलभरो आंदोलन करत आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीसांचं प्रलंबित मागण्या ज्या आहेत, मानधनवाढ असेल, ग्रॅच्युइटी मिळण्याचं असेल, पेन्शन मिळण्याचं असेल, सरकारनं केवळ तोंडाला पानं पुसण्याचा उद्योग आत्तापर्यंत केलेला आहे. वारंवार आंदोलन करून 52 दिवसाचा संप डिसेंबर महिन्यामध्ये झाला. त्यावेळेला शासनानं सांगितलं की आम्ही तुम्हाला मानधन लवकरच वाढ करू. सुप्रीम कोर्टानं आदेश देऊनसुद्धा सरकार ऐकत नाही. ह्याच्या एवढं मुडदारपणा कुठला नाही. पेन्शनची योजना, त्याचा प्रस्ताव, ते सगळं तयार झालेलं आहे, परंतु केवळ मंत्रिमंडळाची मान्यता नसल्यामुळं राहिलेलं आहे. सरकार एका बाजूला लाडक्या बहिणींना मदत द्यायला लागले, आम्हाला आनंद आहे, परंतु लाडक्या बहिणींच्यापेक्षा सुद्धा प्रत्यक्षात शासकीय योजना राबवणाऱ्या ज्या काही भगिनी आहेत, ज्या प्रत्यक्षात काम करतात, सरकारी योजना राबवतात, लहान लहान मुलांच्यावर संस्कार करतात, लहान मुलांच्यावरती संस्कार करून त्यांना भावी पिढी घडवण्याचं काम करतात, त्यांना किमान वेतनसुद्धा हे सरकार देऊ शकत नाही. याच्या एवढं दुर्दैव कुठलं नाही. आज महाराष्ट्रभर सगळीकडं जेलभरो आंदोलन सुरू झालेलं आहे. कालपर्यंत आम्ही असहकार आंदोलन केलं. काल मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानाबरोबर समोरसुद्धा काही महिलांचं, आमच्या कार्यकर्त्यांचं आंदोलन झालं. आणि येत्या काळामध्ये जर सरकारनं लवकर याचा निर्णय घेतला नाही तर याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन पुढच्या काळात करण्यात येईल, असा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं मी कॉम्रेड अप्पा पाटील, अध्यक्ष.
बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, वरना काय म्हणतोय? वेतन द्यायला नाही म्हणतोय. मुंबईचा पोपट काय म्हणतोय?